वरती होता का? Swati Kapadane यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार सर्वांना, आजच्या सुंदर दिवसाची सुरुवात Swati Kapadane यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज पूजेचा दुसरा दिवस, पूजेला सुरुवात झाली. गुरुजींनी गणपतीचं इतकं छान सुरेख असं भजन म्हटलं, ते तुम्ही नक्की ऐका. मग दुसऱ्या दिवशीच्या पूजेमध्ये पण देवीचा जोगवा मागितला. पूजा संध्याकाळपर्यंत चालली. मग संध्याकाळी गुरुजींनी पूजेसमोरच रांगोळी फुलांची काढली, खूप सुरेख अशी बघा.
अहो ती काल पण नव्हती आली ना.
रात्री मग आम्ही देवीसमोर सगळ्या घरातील पणत्या, दिवे प्रज्वलित केल्या, देवीसमोर ठेवल्या, त्यामुळे देवीचं रूप असं उठून दिसत होतं.
तू शिकली?
मला शिकू दे.
ये शिकवलं मी
आता मी शिकवलं नाही, तिला शिकवलं.
तुम्हाला येतं बघा, इतकी सारखी होती. तुम्ही समूह कुठे ठेवू?
कोणत्या?
नाही, देवघर आहे ना ते.
इथेच ठेव खाली.
हां, आणि ही
पटकन पडो.
लाईट बंद.
नाही लाईट बंद.
हे रे, तो कळत पण नाही दिवाळी का फ्लॅश.
ही खिडकी ना.
दिसतोय पण चेहरा
रात्रीची वेळ होती आणि दिव्यांच्या प्रकाशात देवीचं रूप असं छान दिसत होतं.
बस बस बस, स्वाती राहू दे, राहू दे. ते दोन्ही बाजूनी नाही, माझं काय म्हणणं आहे, हे इथलं कुठेच लाईट दिसला नाही पाहिजे, फक्त मी हे दिसले पाहिजे.
हे तर दिसणार ना.
हा, हे बाहेर दिसतंय.
वास्तुशांती पूजेचा तिसरा दिवस. तिसऱ्या दिवशी सत्यनारायण होता. ज्योतीने मस्त नऊवारी घातली होती.
तमः वर्तताग्रे तस्त्वष्टा विदधत्रोपमेति तन्वग्रस्य देवत्वमा ध्यानमग्रे भेदाहमेतं पुरुषं महान्तमादित्यवर्णं तमसः परस्तात् त्वमेव विदित्वातिवृत्यमेति नान्यः पन्था विदिते जनाय प्रजापतिश्चरति गर्भे अन्तर्जायमानो बहुधा विजायते तस्य योनिं परिपश्यन्ति धीरा तस्मिन् हतसुर्भुवनानि स्वाहा गोदेविभ्यातप्रतिजोः देवानां पुरोहिताः.
तिसऱ्या दिवशी बऱ्याच लोकांना आमंत्रण दिले होते, पण त्या गडबडीत आमचा जास्त व्हिडिओ काढणे झाले नाही, तर मी तुम्हाला आता फोटो शेअर करते आहे. मग सर्वांचे जेवण झाले. संध्याकाळपर्यंत पाहुणे चालू होते, सगळी गडबड चालू होती. सगळ्यांना इतकी उत्सुकता होती. एवढ्या गडबडीत एवढ्या थकलेले असतानासुद्धा संध्याकाळी पूजा वगैरे आवरून झाली. मग लगेच सोफा वगैरे सगळं आणलं परत.
इथे ठेव, इथे ठेव. इथे ठेव. हा, बस थांब आता. उठ उठ. बस बस बस.
माऊ दरवाजाच्या एकदम पुढे आलाय तो.
नाही, कशाला मी गेलो.
आम्ही नाही सांगितलं, त्यांनी मनाने.
बरं, आपलं घर
गालीचा सेम.
नाही ना, हाच नाही बदला फक्त.
एक जगह
मला उठ, जरा दादाला बसू दे. उठ पटकन, बस रे दादा, बस खाली बस.
वाव, मस्त.
तिकडे लाव ना.
परफेक्ट असला, परफेक्ट.
मापात.
येस, परफेक्ट मॅच झाला.
तोच झाला.
पूर्ण घराचा व्हिडिओ मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. तरी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि Swati Kapadane यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. परत भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.